डोर टू डोर प्रचारादरम्यान भारतीय जनता पार्टीला प्रचंड जनसमर्थन. माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी प्रभाग 8मधील मतदारांची घेतली भेट. स्थानिक नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वणी शहरात राजकीय हालचाली तीव्र झाल्या आहे. दरम्यान भारतीय जनता पक्षासाठी उत्साहवर्धक वातावरण तयार होत असल्याचे दिसून येत आहे. भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी शुक्रवारी वणी शहरातील प्रभाग क्रमांक 8मध्ये डोर टू डोर प्रचार केला आणि मतदारांना पक्षाच्या उमेदवार प्रेमिला मनोज चौधरी आणि कुणाल संजय सोमशेट्टीवार यांना मतदान करण्याचे आवाहन केले. प्रचारादरम्यान माजी आमदारांनी नागरिकांना स्थानिक विकास प्रकल्प, भाजप सरकारच्या योजना आणि शहराच्या मूलभूत समस्या सोडवण्यासाठी पक्षाच्या वचनबद्धतेबद्दल माहिती दिली. प्रभागातील मोठ्या संख्येने पुरुष आणि महिला मतदार यावेळी उपस्थित होते, ज्यामुळे भाजपच्या निवडणूक प्रचाराला महत्त्वपूर्ण पाठिंबा मिळाला. माजी आमदारासोबत माजी नगराध्यक्ष तारेंद्र बोर्डे, भाजप शहराध्यक्ष ॲडव्होकेट निलेश चौधरी, भारतीय जनता पार्टी जैन सेलचे अध्यक्ष शुभम छाजेड, शहर उपाध्यक्ष सत्यजित ठाकूरवार आणि भाजप कार्यकर्ते सहभागी झाले होते. प्रचार मोहिमेदरम्यान शहरातील रस्ते, पायाभूत सुविधा, पिण्याचे पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्यसेवा आणि शहरी विकास यासारख्या मुद्द्यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. माजी आमदारांनी नगरपरिषदेत भाजपच्या कार्यकाळात केलेल्या विकास कामांवर प्रकाश टाकला आणि नागरिकांना आश्वासन दिले की जर भाजपाचा प्रतिनिधी निवडून आला तर शहरात पारदर्शक कामकाज आणि विकास कामांना प्राधान्य दिले जाईल. नागरिकांनीही भाजपच्या जनसंपर्क उपक्रमांचे स्वागत केले आणि उमेदवारांच्या समर्थनार्थ जोरदारपणे बाहेर पडण्याची तयारी दर्शवली. अनेक ठिकाणी महिला आणि तरुणांनीही मोठ्या संख्येने सहभाग घेतला, ज्यामुळे भाजपच्या बाजूने सकारात्मक वातावरण निर्माण झाले. निवडणुका जवळ येत असताना शहरातील भाजपला वाढता जनतेचा पाठिंबा स्थानिक राजकीय गतिमानतेला आकार देत असल्याचे दिसून येत आहे.